नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राला निकालाची उत्सुकता लागली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा सर्वात आवडता मुख्यमंत्री कोण असा प्रश्न विचारण्यात आला होता. एक्सिस माय इंडिया यांनी हा पोल केला होता, यांनी हा सर्वे केला होता आणि या सर्वेमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात आवडता मुख्यमंत्री कोण असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाला 18% मतं मिळाली आहे, तर शरद पवार यांना 5% मते मिळाली आहे, तर नाना पटोले यांना 2% मते मिळाली आहेत. तर या सर्वेमध्ये जवळपास सर्वात जास्त उद्धव ठाकरे यांना पसंती मिळाली आहे, तर देवेंद्र फडणवीस यांना देखील पसंती मिळाली आहेत, परंतु सर्वात जास्त पसंती उद्धव ठाकरे यांना मिळाली आहे. उद्धव ठाकरे यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाहायला आवडेल अशा प्रकारचा सर्वे समोर येत आहे. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुमचा आवडता मुख्यमंत्री कोण? कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.